हॅलो मित्रांनो, नमस्कार, जय मल्हार. हे बघा, सौम्याचं बर्थडेचं केक, भाऊलीचं केक बनवलेलं आहे. तिचं नाव पण टाकलं आहे सौम्या म्हणून. हो का, पूर्ती 1.5 किलोचं केक आहे. हो का, आता सध्याला तर खुर्चीवर गप्प बसले सौम्या. मला पण आनंद झाला गप्प बसल्यावर. गेल्या पहिला बर्थडेला रडली होती, आता सध्याला तर गप्प बसले. इथं त्यांची मामी उभारले आणि मामा बसलाय खाली. आणि इथं मी ती श्री काय तर कारमती करायला होता म्हणून त्याला काढत होतं मी तिथलं. आणि सौम्याला सायकल आणलेला आहे बघा, मस्तपैकी तिला खेळण्यासाठी सायकल आणले त्यांचं मामा. मामा आणलाय सायकल सौम्याला. आणि डेकोरेशन वगैरे तेवढं ग्रँड केलेलं नाही, थोडं साधं सिम्पल, एकदम साधं सिम्पल. बघितल्यावर सगळेजण हसेल असं वाटतंय मला. तेवढाच 10-12 फुगा लावलेला आहे फक्त. आणि इकडं मामा बसलाय फटाकडा उडवण्यासाठी आणि काडीपेटी मागत होता, काडीपेटी द्यायला. आणि त्यांचा मामा म्हणजे माझा भाऊ आणि माझी वहिनी. आणि माझी वहिनी आता सध्याला सौम्याला हार घेतले घालण्यासाठी, आरती वगैरे करण्यासाठी. आधी आरती करून हार घालते, तर हार घातल्यावर केक कटिंग होत आहे. हो का, काढून बघायला तर मोठा आहे का लहान आहे बघा, मस्तपैकी एकदम भारी. काय डेकोरेशन ग्रँड केलेलं नाही. हार मग हार मस्त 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 आणलंय. हार तर खूप आवडलाय मला, मस्त आणलेत हार. आणि वास वगैरे खूप येत होतं हारचं, गुलाबचं. हो का, आता सध्याला मामी कुंकू वगैरे लावाली आणि टोपी घालाली आहे. हो का, ती टोपी घालायला नको म्हणत होती, तरी पण घातली. मी समजून सांगितले तिला, घाल बाई, काय होत नाही म्हणून. तिला म्हणजे लहान लेकरांना कसं बोलतात तर एकदम नॉर्मल तसं सांगितलं. आणि त्यांची मामी काय तर हार घालत होती. हो का, हार घालते मामी मस्तपैकी. आम्ही म्हणजे लय लोकांना सांगितलं नव्हतं, दोन तीन चार लोकांनाच सांगितलं होतं, कारण लेट झालं होतं ना, रात्री 9 वाजलं होतं केक आणायला आणि सगळेजण झोपलेलं होतं, म्हणून त्या कोण जागी होते त्यांना सांगितलं फक्त 3-4 लोकांनाच. आता मामी आरती करायले. हार घातल्यावर सौम्याला सहन होत नव्हतं, रडक्या तोंड केलती म्हणून मी उभारले तिच्यापाशी, रडाली होती म्हणून. तरी पण त्यांच्या मामीच्या हातानं आरती करून घेतली. आणि हा आली मोठी मामी सौम्याचा. हो का, मस्तपैकी. ती रडाली होती, तिला सांगत होते सायकल आणल्यात बघ बाई, सायकलवर बस म्हण नंतर, म्हणून मी सांगत होते तिला गबस बघ गबस म्हणून. <laughs> तिला हे करत होते, गप करत होते, कारण रडत होती. ते हार घातल्यावर तिला वज होत होतं ना, म्हणून रडत होती ती. हो का, मस्तपैकी <laughs> कसं करायली बघा तोंड वगैरे. आणि मामी आली. आता मामी काय सांगते सांगते स्वीटीला समजून सांगायला रडाले. हो का, स्वीटी रडाले, मामीला सांगते हार काढ मामी म्हणून. हो का, मामी पण काढली हार. हो का, मग <laughs> तिला सहन होत नाही हो. तेच कपडे नेटचं आहे फ्रॉक, ते पण सहन होत नव्हतं, नको म्हणत होती फ्रॉक घालायला पण, तरी पण आम्ही जबरदस्तीनं घातलेला आहे फ्रॉक. आणि श्रियाला मी पण धरते, कटिंग करते केक म्हणून. केक कटिंग करायचं टाईम झालं. Happy birthday to you Saumya, happy birthday to you Saumya, happy birthday Saumya. आणि मामा इकडं फुगा म्हणजे फटाकडा उडवत होता आणि आम्ही सगळेजणच घाबरलो बघा इथं. आणि सौम्या पण खूप म्हणजे खूप घाबरली. आणि ते फटाकडा उडवताना ते जाळ लागल्यासारखं होत होतं, म्हणून आम्ही सगळंच घाबरले. सगळे म्हणजे सगळे नाही, इकडे बसलेलं कोपऱ्यामध्ये आमची आई वगैरे बसले तर त्यांनी कोणी घाबरलेलं नाही. तर मी आणि माझी वहिनी सौम्या अशी घाबरलो. आणि त्यांचे पप्पा का फटाकडा बघायला काय झालं म्हणून त्यांचे पप्पा पण आलते सौम्यापाशी. हो का, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. हो का, त्यांचे पप्पा. आणि मी घेतले, सौम्या रडत होती आणि उचलून घेतले, उचलून <laughs> सगळेजण हसाले होते तेव्हा. आणि घाबरलं पण तेवढंच आणि हसू पण, नंतर हसू पण तेवढंच येत होतं. सगळेजण हसले. तर त्यांचे पप्पा काय तर करत आहेत खिडकीमध्ये, काय तर टाकत आहेत ते काढून फटाकण्याचं. आणि त्यांचं मामा पण घाबरलं एकदम, असं घाबरलं की त्यानं उडवलं त्यालाच असं काय होतंय का, त्यानं घाबरला मामा पण त्यांचा, म्हणजे माझा भाऊ घाबरला. हो का, सौम्याला गप करत आहे त्यांचे पप्पा बघा, तरी पण गप होत नव्हती ती. <laughs> इकडं आमची आई खुर्चीवर बसली. हो का, आणि ते फटाकणामध्ये नकली पैसे होते, ते स्त्री सगळं उचलून घेत होता, असलीच आहे का पैसे म्हणून हे करत होतं. ते असली नव्हतं, नकली होतं पैसे. का खाली सोडले. <laughs> इकडचं आमचं शेजार म्हणजे आम्ही भाड्यानं घेतलंय ना घर, त्यांचं मालकीन आले इकडं, भाड्यानं घेतलेलं मालकीन, सॉरी भाड्यानं घेतलं ना त्यांचं घर, ते काकू आलेत. हो का, सांगितले त्यांनी, सांगितलं थोडं लेट करून आलेत त्यांनी, कारण इकडं आमच्या आईला आणि आमच्या भावाला वगैरे जायचं होतं ना गावाकडं. खूप म्हणजे खूप वेळ झाला होता, 9, 9:30, 10 वाजलं होतं आणि जायला पण उशीर होत आहे आणि रस्त्यावर मोठी मोठी गाडी येतात, म्हणून त्यांनी लवकर जावं म्हणून लवकर लवकर आटपलं आम्ही बर्थडेचं. ते काकू, आमचे काकू म्हणजे शेजारीचं काकू थोडं वेळ करून आले तर. हो का, श्री बघा केक खात आहे, दम पडीना श्रीला. हो का, सांगितलेलं मुलींना आता आलेत बघा, लास्टला केक कटिंग झाल्यावर आलेत. आलं चांगलंच झालं. आणि म्हणजे थोडं ते फटाकडा उडवल्यावर घाबरलं, सौम्याच घाबरली, नेमकं सगळं इंटरेस्टच गेलं त्याचं सौम्याचं. का? आणि श्री हे करत आहे, पैसे गोळा करत आहे, नकली पैसे. हो का. आणि सगळेजण येऊन ते काकू आणि काकू गिफ्ट विश करत आहे. हे बघा मित्रांनो, बर्थडे संपल्यावर कसं खेळाली आता शांत सौम्यानी. हो का. तर चला मित्रांनो, बाय, टेक केअर. नवीन असेल तर सबस्क्राईब करा.